Hello everyone, welcome back to my new vlog. आणि आजचा व्लॉग असणार आहे आपला रेसिपीचा व्लॉग, ज्यामध्ये आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत हेल्दी आणि टेस्टी असे लाडू, ड्रायफ्रूट्स लाडू. आणि हे खूप इझी आहेत बनवायला आणि त्याचबरोबर हिवाळ्यासाठी एकदम परफेक्ट असे आहेत. तुम्हाला तर माहितीच आहे ड्रायफ्रूट्सचे किती महत्त्व आहेत. ताकद वाढवतात, इम्युनिटी वाढवतात आणि त्याचबरोबर फुल डे एनर्जेटिकसुद्धा ठेवतात. आणि लहान मुलांमध्ये पण त्यांच्या ओव्हरऑल बॉडी डेव्हलपमेंटसाठी पण ड्रायफ्रूट्स किती महत्त्वाचे आहेत. सो आणि ही रेसिपी आज तुम्हाला माझी मम्मी दाखवणार आहे. सो चला मग आपण बघूया झटपट आणि पौष्टिक असे लाडू कसे बनवायचे. ह्यासाठी आपल्याला लागणार आहे गूळ, किसलेलं खोबरं, खारीक पावडर, वेलची, जायफळ, काजू, अक्रोड, बदाम, मखाने, तीळ, जवस, watermelon seeds, sunflower seeds, pumpkin seeds, खसखस आणि डिंक. सो सगळ्यात आधी आपल्याला खसखस घ्यायची आहे भाजून आणि ती अशी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. आपली खसखस आता छान भाजून झाली आहे आणि आपण आता ती काढून घेऊयात. आणि आपण आता घेणार आहोत जवस. जवससुद्धा आपल्याला छान रोस्ट करून घ्यायची आहे.
आता ही जवस छानपैकी अशी मस्त खरपूस होईपर्यंत भाजायची, जास्त लाल पण होऊ द्यायची नाही. आता हे छान भाजून झालं, आता हे आपण काढून घेऊ. बोला. त्यानंतर ही तीळ घ्यायची. तीळ पण आपल्या शरीरासाठी खूप गरजेची आहे, त्याच्याने हाडं वगैरे आपले चांगले बळकट होतात. ती पण छान खरपूस अशी भाजून घ्यायची. आपले तीळ आता छान मस्त भाजून झालेली आहे. आता काढून घेऊ आपण. त्यानंतर आपण दोन चमचे तूप टाकायचं.
आणि आपल्याकडे जे सीड्स आहेत ते सीड्स आपण सगळे भाजायला घ्यायचे. तर आपण हे पंपकिन सीड्स टाकले त्यामध्ये, त्यामध्ये हे वॉटरमेलन सीड्स टाकायचे, त्यानंतर हे सनफ्लॉवर सीड्स टाकायचे आणि छान मंद गॅसवरती छान परतून घ्यायचे. आता ह्या छानपैकी खरपूस भाजून झाल्या, जास्त लालसर नाही होऊ द्यायच्या, म्हणजे कडवटपणा लागेल नाहीतर. आता आपण ह्या काढून घेऊ. त्यानंतर मी आता अर्धा चमचा तूप घेतलेला आहे आणि त्यामध्ये मखाणे आपल्याला भाजून घ्यायचे. मखाणे लहान मुलांसाठी खूप पौष्टिक असतात, मोठ्यांसाठीही असतात, तसंच लहान मुलांसाठी असतात. आता आपले मखाणे छानपैकी खरपूस झालेत, आता आपण ते काढून घेऊया. त्यानंतर आपण अर्धा चमचा तूप टाकून त्यामध्ये बदाम आपले छान भाजून घेणार आहोत. काजू बदाम तुमच्या आवडीनुसार घ्या, कमी जास्त प्रमाण झाले तरी काही हरकत नाही. छान तुपामध्ये व्यवस्थित भाजल्यानंतर ते टिकायलाही लाडू आपले छान राहतात. हे बदामाचे तुकडे करून जर चांगल्या तुपामध्ये भाजले तर ते आतूनही चांगले छान खरपूस होतात, म्हणजे आपले लाडू टिकायला छान टिकतात. मंद गॅसवर भाजायचे ते, म्हणजे आतून पण छान भाजले जातात. आता हे छान प्रकारे मस्तपैकी भाजून झालेत. आता आपण हे काढून घेऊ. नंतर पुन्हा आपण एक चमचा ते तूप टाकून घेऊ आणि आपले काजू आहेत ते छान मंद गॅसवरती परतून घेऊ. हे छान मस्तपैकी खरपूस परतून घेऊया आपण.
आता हे आपले काजू छानपैकी मस्त खरपूस झालेत. आपण हे आता काढून घेऊ. आता मी एक चमचा तूप टाकते, त्यानंतर हे अक्रोड टाकते. अक्रोड हे ऑप्शनल आहेत, तुम्हाला घ्यायचे असतील तर, पण आम्ही घेतलेत बाळासाठी, बाळाच्या बुद्धीच्या विकासासाठी छान असतात अक्रोड. आपण हे खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्यानेही आपल्या लाडूला छान चव येते. तेही छान असं खरपूस लो टू मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचं ते पण छान. आता हे खोबरं आपलं छानपैकी भाजून झालंय. आता आपण ते काढून घेऊया. आता आपण छान एक चमचा तूप टाकून घेऊ आणि त्यामध्ये हा डिंक परतून घेऊ. हा डिंक माझ्या गावावरून माझ्या मावशीने दिलेला आहे. छान असा फुलेपर्यंत मस्तपैकी तो तळून घ्यायचा. हा डिंक आपल्यासाठी पौष्टिक तर आहेच, पण आपल्या कंबरदुखीसाठी खूप चांगला आहे. आता हा डिंक आपला छान मस्तपैकी भाजून झालाय. आता आपण हा काढून घेऊ. आता आपण एक एक चमचा तूप टाकू आणि त्यामध्ये ही खारीक पावडर टाकू. ही खाडी खारीक पावडर मी रेडीमेड घेतलेली आहे, त्यामुळे ती खूपच बारीक आहे. पण आपण जर घरी खारीक आणून चांगली वाळून मिक्सरमध्ये बारीक केली तर ती छान होते. शक्यतो खारीक ही काळ्या रंगाचीच आणायची, ती आपल्या शरीरासाठी खूप चांगली असते आणि त्यामधनं भरपूर आपल्या हाडांमध्ये कॅल्शियम मिळतं. तसेच स्किनसाठी खारीक चांगली असते, केसांसाठी सुद्धा छान असते आपली खारीक. त्यामध्ये त्यामुळे आपण ह्या लाडवांमध्ये खारीक ही आवर्जून टाका.
थोड्या प्रमाणात लागत लागत तूपही टाकायचं त्याच्यामध्ये, म्हणजे खारीक पावडर छान भाजून जाते त्याच्यामध्ये. अशा प्रकारे आपली खारीक छान मस्तपैकी तुपामध्ये परतून झाली. खूप पण भाजायची नाही ती. आता मी हे काढून घेते. आता आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेणार आहोत. सुरुवातीला आपल्याला तूप न टाकता हे पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मग आपण दोन चमचे तूप टाकू शकतो. गव्हाचं पीठ आपण यासाठी घेतलं आहे की आपले लाडू छान एकत्र वळून येणावेत, यासाठी गव्हाचं पीठ घ्यायचं. आता आपण त्यामध्ये दोन चमचे तूप टाकायचं आणि त्यानंतर छान लो फ्लेमवरती तूप एकसारखं भाजून घ्यायचं. तूप तुम्ही तुमच्या याच्याप्रमाणे टाकायचं, कमी जास्त टाकू शकता. फक्त पिठाच्या गुठळ्या होऊ नये याच्याकडे लक्ष द्यायचं आणि एकसारखं पीठ हलवत राहायचं. चांगलं हलकं सोनेरी रंग येईपर्यंत छान भाजून घेऊया आपण. हे छान असं सोनेरी रंग येईपर्यंत आपण भाजून घेतलंय. आता आपण ते प्लेटमध्ये काढून घेऊया. आता यानंतर आपण एक मखाने मिक्सरमधनं बारीक काढून घेऊया. त्यानंतर काजू, बदाम पावडर करायची. आता छान अशी ही पावडर तयार झाली. आता याच्यानंतर आपण काजू आणि बदामची सुद्धा अशीच पावडर करून घेणार आहोत. यामध्ये आपण सीडसुद्धा घेतलेले आहेत.
त्यानंतर आपण तीळ, जवस आणि खसखस हे सुद्धा बारीक करून घेणार आहोत. त्यानंतर अक्रोडसुद्धा आपण बारीक करून घेणार आहोत. त्यानंतर आपण हा डिंक तो सुद्धा बारीक करून घेऊया. खोबरंसुद्धा छान असं मीडियम बारीक करायचं, जास्त बारीक करायचं नाही. आता एका मोठ्या परातीमध्ये सगळं वाटलेले पदार्थ एकजीव करून घेऊ. छान असं मिक्स करून घ्यायचं, सगळं एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला भाजलेली खारीक पावडर आणि भाजलेलं गव्हाचं पीठ हे सुद्धा त्यामध्ये एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. पीठ थोडं थंड झाल्यानंतरच मिक्स करायचं, नाहीतर हाताला चटके बसू शकतात.
अशा प्रकारे छान मिक्स करून झालं आहे. आता आपण गुळाचा पाक करू आणि लाडू बनवायला घेऊया. आता आपण कढईमध्ये तूप टाकून घेऊ. तूप थोडंसं चांगलं तापलं की त्यामध्ये आपण गूळ टाकू. तर तूप चांगलं तापलं आहे, आता त्यामध्ये आपण गूळ टाकूया आणि गूळ वितळेपर्यंत आपण हलवत राहायचं. आमचं बाळ पण झोपेतनं उठलं आहे, बाळाची लुडबुड चालू आहे. मध्येच आई आई हाक मारते माझं बाळ. हो बेटा, उठला तू? आले माझ्या सोना. हो बेटा, हो बेटा. गूळ चांगला तुपामध्ये वितळू द्यायचा. तुपामध्ये छान गूळ आपला विरघळला आहे. जास्त पण गरम होऊ द्यायचा नाही, नाहीतर तो कडक होतो गूळ. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण हे तूप आणि गूळ आपल्या ह्या मिश्रणामध्ये टाकून घेऊ. थोडं थोडं करून टाकून घ्यायचं आणि जमेल तसं थंड झाल्यानंतर लाडू वळवायला सुरुवात करायची. पुन्हा मिश्रणामध्ये तूप आणि गुळाचा पाक टाकत जायचा आणि सगळं मिश्रण चांगलं व्यवस्थित हलवून घ्यायचं. हो बेटा, मनासाठी मी लाडू बनवते माझ्या बाळासाठी, है ना. छान छान लाडू, मना रोज लाडू खाणार है ना बाबू? खाणार ना तू लाडू? कोणासाठी केले आईने लाडू? हो हो, मनाला देते. हां, आता आई मनाला देणार लाडू. हो, हाय बोल ना, हाय.
तू बोलव, तू बोलव सगळ्यांना लाडू खायला. या म्हण, या लाडू खायला.
आता आपण यामध्ये वेलची आणि जायफळ पावडर टाकून घेऊया आणि चांगलं मिक्स करून घेऊ परत. आपण छान छोटे छोटे लाडू वळवायला घेऊ. माझ्या बाळासाठी बनवते ना मी, म्हणून मी छोटे छोटे करते. तुम्हाला हवे असतील तर मोठेही करा तुम्ही. हो हो, छोटे छोटे करते. माझ्या बाळाला मी छोटे छोटे करते लाडू, है ना सोनू?
अशा प्रकारे आपले सगळे लाडू तयार होत आहेत आता. खूप छान लाडू आहेत हे, करून बघा, नक्कीच ट्राय करा तुम्ही.
सो फायनली आपले लाडू बनवून तयार आहेत आणि मी तुम्हाला प्रमाण सांगायला विसरले होते. सगळे इन्ग्रेडियंट्स अडीचशे ग्रॅम घेतले आहे. तुम्ही वर खालीसुद्धा करू शकता, तुमच्या अकॉर्डिंग बनवू शकता. सो कशी वाटली तुम्हाला आमची ही लाडूची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा तुमच्या घरी हे लाडू बनवा, खूप टेस्टी लागतात आणि खूप हेल्दी आहेत. लहान मुलांसाठी सुद्धा खूप हेल्दी आहेत. आणि आता थंडी वाढत चालली आहे तर त्यासाठी खूप परफेक्ट असे हे लाडू आहेत. आणि आमचा हा फर्स्ट लाँग व्लॉग होता. So please show some love, like करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye. Keep supporting.